Rupali chakankar, महिला आयोगाच्या अध्यक्षा, यांच्याबद्दल मला कोणत्याही प्रकारची व्यक्तिगत किंवा वैयक्तिक टीका करायची नाही आहे. पण एक स्त्री म्हणून कुठेतरी मनाला वाटून जातं की ज्या पद्धतीने महिला आयोगाच्या अध्यक्षाने स्टँड घेतला पाहिजे, खंबीरपणे महिलांची बाजू उचलून धरली पाहिजे, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला, अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, महिलांविषयी बोलताना माध्यमातून ठामपणे भूमिका मांडली पाहिजे, ही प्रगल्भता चाकणकरांच्या बोलण्यात कधीच दिसली नाही. किंबहुना ती आताही नाही आणि याआधी झालेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणातही नव्हती. संपदा मुंडे मृत्यू प्रकरणामध्ये अध्यक्षांनी आत्तापर्यंत पीडितेच्या कुटुंबाला भेट देखील दिलेली नाही आहे, परंतु मीडियाला तातडीने ब्रीफिंग मात्र केलं. या अगोदर देखील वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये महिला आयोगावर ताशेरे ओढले गेलेत. आत्महत्येपूर्वी वैष्णवीच्या कुटुंबियांनी महिला आयोगाकडे तक्रार देखील केली होती, पण तरीही त्यांना उत्तर मिळालं नव्हतं. जेव्हा आयोगाकडे तक्रारी येतात, मान्य आहेत, राज्यभरातून कदाचित रोज शेकडो तक्रारी अर्ज येत असतील, त्यामधल्या सगळ्याच या दखल घेण्याजोग्याही नसतील, परंतु त्यांची योग्य छाननी करून तक्रारीचं गांभीर्य तपासून त्या संदर्भात पोलिसांना सूचना करणं, त्या महिलेचं काउन्सिलिंग करणं, तिची शारीरिक आणि मानसिक स्थिती समजावून घेऊन तिला भेटणं, तिच्याशी फोनवरून बोलणं, या गोष्टी तरी कमीत कमी करायला हव्यात. आणि यासाठीच महिला आयोगाची स्थापना केली गेली असं मला वाटतं. महिला आयोगासाठी काम करणारी जी प्रमुख व्यक्ती असेल तिनं पूर्ण वेळ आयोगाच्या कामासाठी दिला पाहिजे, अशी अपेक्षा ठेवायलाही आपल्याला काही हरकत नाही आहे. पण प्रत्येक वेळीस खून झाल्यानंतर, त्या बाईचा बळी गेल्यानंतर, त्या बाईने आत्महत्या केल्यानंतरच महिला आयोगाला जाग का येते? जेव्हा महिलेसंदर्भात एखादा गुन्हा घडतो तेव्हा त्याबद्दल ब्रीफिंग करताना महिलेच्या चारित्र्यावर शंका उत्पन्न करण्यासारखे ब्रीफिंग करणं हे महिला आयोगाच्या अध्यक्षाला कितपत शोभतं? राज्याचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे या केसमध्ये संशयित असलेल्या पक्षाच्या खासदारांना अगदी मनमोकळेपणाने क्लीन चिट देतात. महायुती सरकारमधील सहभागी असलेल्या पक्षाच्या पदाधिकारी महिला ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या केसमध्ये ब्रीफिंग करताना आत्महत्या केलेल्या महिलेलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतात. ही संताप आणणारी गोष्ट आहे. सरकारने dr. sampda munde यांच्या प्रकरणामध्ये अत्यंत बोटचेपी भूमिका घेतलेली आहे आणि याचा निषेध करावा तितका कमी आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? रुपाली चाकणकरांनी जे केलं ते योग्य आहे का?